नमस्कार, सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे. तर मूगडाळ आपल्याला आता ही पाणी टाकून तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता इथे मी एक वाटी मूग डाळीसाठी तीन वाट्या पाणी टाकलेलं आहे. आता डाळ शिजतानाच आपल्याला थोडंसं मीठ आणि हळद टाकून घ्यायची आहे. थोडासा हिंग टाकायचा. इथे मी याच्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि याच्यामध्ये मी आता दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक अशा कापून टाकलेल्या आहेत. थोडंसं तेल टाकायचं. आता याच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर आता आपण कुकर थंड झाला की बघूया डाळ शिजलेली आहे की नाही. तर मस्त अशी डाळ शिजलेली आहे, मऊ झालेली आहे आणि थोडी आपल्याला दोन एक मिनटं ती अशी घोटून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला एका पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली त्याच्यामध्ये आता आपल्याला इथं पाव चमचे जिरे टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये मी इथे कढीपत्ता टाकलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. तर एक टोमॅटो मी बारीक असा कापून घेतलेला होता आणि ते एक मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला पुन्हा थोडी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. आधीही आपण डाळ शिजताना मीठ आणि हळद टाकलेली होती, तर आता थोडंच टाकायचं आहे. आणि आता शिजलेली डाळ आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे आणि आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेणार आहे मी. याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर टाकणार आहे. तर आता छान मिक्स करून घ्यायचं. आता याला आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी उकळी काढून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप छान डाळ अशी तयार झालेली आहे. मुगाच्या डाळीचं हे फोडणीचं वरण चवीलाही खूप छान लागतं. जर तोंडाला चव नसेल तर तुम्ही अशा प्रकारे मुगाचं हे वरण करून बघा, खूपच छान तोंडाला चव येते आणि बनवायलाही खूप सोपं आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.